नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपली शेपूची भाजी आणि ठेसा आणि भाकरी आणि आप्पे बनवून रेडी आहे. ते मस्त झालेलं आहे. आता काय करायचं, ठेसावर थोडंसं असं तेल वतायचं आणि मस्त खायचं, एकदम छान लागतंय. आजची रेसिपी नक्की करून बघा तुम्ही. चला आजच्या रेसिपीला सुरू करूया. आज बनवणार आहोत शेपूची भाजी आणि ठेसा बघणार आहोत. तर शेपूची भाजी निवडून अशी स्वच्छ घेतलेली आहे, बघू शकताय. आता आपण कापून घेऊया ह्याला. थोडी थोडी करून बघा, थोडी थोडी करून घेऊन कापून घ्यायची अशी बारीक, अशी बारीक अशी कापून घ्यायची भाजी. तर सगळी भाजी अशीच कापून घेते. भाजी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा, आणि असं चाळणीवर ठेवलंय म्हणजे खाली असं पाणी निघून जातं या. आता याला ठेवूया साईडला. आता इथं घेतलेलं आहे बघा, लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. त्या हिरव्या मिरच्या अशा मोडून खलबत्त्यात बारीक करून घेऊया लसूण आणि मिरच्या. आता मिरच्या मोडून घेतल्या बघा, लसूण टाकूया, थोडे शेंगदाणे घालून घेतले बघा. आता कुटून घेऊया बारीक असं बघा. आता बारीक करून घेतलेला आहे बघा. आता साईडला ठेवल्या कढाई बी, कढाई तेल ओतूया. तेल तापलं या, त्याच्यात टाकूया कांदा. बघा कांदा असा छान असा भाजायचा. आता कांदाचा हलकासा भाजला या, त्याच्यात आता हिरवी मिरची, लसूण कुटलेला, शेंगदाणे ते बी असं भाजून घेऊया छान असं. त्याला भाजून घेऊया. बघा छान असं भाजून घेतलेलं आहे, बघू शकताय किती मस्त दिसायला लागलंय. आता ह्याच्यातच टाकायची डाळ. डाळ भिजू घातली होती मटकीची. आता मटकीची डाळ बी जरा भाजून घेऊया तेलातच. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही, एकदम मस्त होत्या भाजी अशी. हा जरा हे घ्यायचा तेलात.
बघू शकताय मटकी अशी छान भाजून घेतलेली आहे. आता भाजी धुवून घेतलेली, 2-3दा धुवायची भाजी, म्हणजे आता पावसाळा आहे ना, माती असते भाजीतनी. आता ह्याला बी फिरवून घेऊया भाजीला छान असं. बघा छान असे मिक्स करून घेऊया. छान असे मिक्स केले का नाही छान होते. आणि भाजीवर अजिबात झाकायचं नाही, असंच शिजवायचे, म्हणजे कलर चेंज होत नाही भाजीचा. झाकून शिजवलं का भाजीचा कलर चेंज होतोय. आणि मीठ बी सगळ्यात लास्ट टाकायचं जरा भाजी शिजत आल्यावर, का तर भाजी पहिलंच जास्त पाणी सोडते, म्हणताना मीठ नंतर न टाकूया आपण. भाजी छान छान शिजायला लागल्या बघा. आता त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता छान भाजीला मिक्स करून घेऊया. आणि लगेच शिजते भाजीला, जास्त उशीर लागत नाही. बघू शकता किती मस्त दिसायला लागल्या बाजरीच्या भाकरी बरोबर, शाळवाच्या भाकरी बरोबर एकदम मस्त लागते, चपाती बरोबर. आणि आता आजकाल मार्केटमध्ये बी यायला लागले शेपूची भाजी. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा. आता तिकडल्या साईडला ठेवूया आणि ठेचा करूया आपण. भाजी इकडल्या साईडला ठेवल्या बघा, भाजी बी आपली छान शिजायला लागलेली आहे. बघू शकताय तुम्ही, पाणी आटायला लागले पूर्ण. आता इकडल्या साईड ठेवलाय तवा. आणि इथं भाजीसाठी बघा मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या मिरच्या. एक गड्डी लसणाची घेतल्या, देशी लसूण आहे, कोथिंबीर घेतले आणि शेंगदाणे घेतले ते. तर आपण मिरच्या मोडून भाजून घेऊया. तर तवा आपला चांगला तापलाय. अशा मोडायच्या मिरच्या म्हणजे लगेच बारीक होतात. अशा हाताने मोडायच्या आणि नंतर ना हात बी धुवा, नाहीतर डोळ्याला तिखट लागेल एकदम मिरच्यांचं हाताला. कशा छान भाजायला लागले ते बघा. आता ह्याच्यातच टाकूया शेंगदाणा. शेंगदाणा बी छान असं भाजायचा. बघा छान असं भाजायला आलंय शेंगदाणा, मिरची. आता त्याच्यातच टाकूया लसूण बी.
भाजायला आले शेंगदाणं, लसूण, मिरची. आता त्याच्यात ओतायचं थोडंसं तेल. कसं करपूर छान भाजले ते मिरच्या, शेंगदाणा. आता त्याच्यातच टाकायचं कोथिंबीर बी. बक्कळ कोथिंबीर घेतले मी. ठेचा खूप छान लागतोय मग. मस्त भाजले बघा मिरची सगळंच आता, शेंगदाणं, मिरच्या, लसूण. आता एका प्लेटात काढून घेऊया. आता ह्याला काय करूया, खलबत्ता ते घेऊन, मगाचा खलबत्ताच घेतलेला आहे. शेंगदाणा आपण लसूण बारीक केलता ते. आता ह्याच्यात खलबत्त्यात बघा करून एकदा मस्त असे ठेसा होतोय आपला. आता थोडंसं मीठ टाकूया आपण चवीप्रमाणे. आता कुटून घेऊया मिरचीला. बारीक असं कुटून घेऊया. बघा मस्त असं कुटून घेतलेलं आहे एकदम बारीक. आता काढून घेऊया एका वाटीत. बरं तर बघा ठेसा काढून घेतलेला आहे आणि किती मस्त झालाय बघू शकताय तुम्ही. आता इथं भाजी बी बनवून रेडी आहे आपली. तर खाण्यासाठी भाजी बी ठेसा बी रेडी आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकताय. अशी मस्त रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बा.